Good morning.
Good morning.
Hello.
Hi.
आजचा दिनविशेष काय सांगा बरं?
लोकमान्य टिळक यांची जयंती.
Very good. आता त्यावर आपण काही प्रश्न विचारणार आहे मी आणि त्याची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. करायचं सुरुवात? चला, लोकमान्य टिळक यांचा जन्म कधी झाला?
तेवीस जुलै अठराशे छप्पन.
लोकमान्य टिळक यांच्या पत्नीचे नाव काय आहे?
सत्यभामाबाई.
Very good. लोकमान्य टिळक यांनी डेक्कन कॉलेज पुणे येथे कोणत्या विषयात पदवी घेतली होती?
गणित.
लोकमान्य टिळकांनी कोणते साप्ताहिक सुरू केले?
केसरी व मराठा.
Very good. लोकमान्य टिळक हे कोणत्या गटाचे नेते होते?
जवाहर.
Very good, nice. Lokmanya टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला?
गीतारहस्य.
शाबास. लोकमान्य टिळकांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मतीने गत मदतीने केसरी व मराठा वृत्तपत्र कोणत्या वर्षी सुरू केले?
अठराशे एक्क्याऐंशी.
शाबास. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, असे कोणी म्हटले होते?
लोकमान्य टिळक.
भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते?
लोकमान्य टिळक.
अजून त्यांना काय म्हणतात?
बाळ गंगाधर टिळक.
शाबास. लोकमान्य टिळक यांचा मृत्यू कधी झाला?
एक ऑगस्ट एकोणीसशे वीस.
व्हेरी गुड. तुमच्यासाठी क्लॅप करा. Very good. Hello, good morning. आजची दिनांक सांगा बरं.
तेवीस जुलै.
तेवीस जुलै दोन हजार पंचवीस. आजचा दिनविशेष काय आहे? लोकमान्य टिळक यांची जयंती. जन्मदिवस म्हणजेच काय असते? जयंती असते. आता आपण लोकमान्य टिळकांच्या जीवनावर आधारित प्रश्नमंजुषा घेणार आहोत. प्रश्नमंजुषा घेताना तुम्हाला येणाऱ्या उत्तरा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची, विचारायची. चला, लोकमान्य टिळक यांचा जन्म कधी झाला?
तेवीस जुलै अठराशे छप्पन.
शाबास. लोकमान्य टिळक यांच्या पत्नीचे नाव काय आहे?
सत्यभामाबाई.
लोकमान्य टिळक यांनी डेक्कन कॉलेज पुणे येथे कोणत्या विषयात पदवी घेतली?
गणित.
Very good. लोकमान्य टिळकांनी कोणते साप्ताहिक सुरू केले?
केसरी व मराठा.
लोकमान्य टिळक हे कोणत्या गटाचे नेते होते? व्हेरी गुड, शाबास. लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला?
गीतारहस्य.
गीता रहस्य. लोकमान्य टिळकांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने मराठा व केसरी हे वृत्तपत्र कधी सुरू केले?
अठराशे एक्क्याऐंशी.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, असं कोण म्हण म्हटलं होतं?
बाळ गंगाधर टिळक.
म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचं पूर्ण नाव काय? बाळ गंगाधर टिळक. भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? कोणाला ओळखले जाते? बाळ गंगाधर टिळक. आणि आता मला सांगा की लोकमान्य टिळकांचा मृत्यू कधी झाला?
एक ऑगस्ट एकोणीसशे वीस.
त्या दिवसाला आपण काय म्हणतो? पुण्यतिथी. बरोबर? छान, सगळ्यांनी छान उत्तर दिले. तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. Very good.